पेडांब्या गावच्या गणपती मंदिरात गणपती रायांना लाल फुल वाहिले आणि मनोहर रावांना जिंकण्यासाठी हे पेडांबे पाहिले.
तसेच संतोष मत्ते यांच्याकडून 1000 रुपये बक्षीस आले, 100 रुपये बक्षीस आले. मावशीने नाव घ्यायचंय.
चंडिकाई मानाई खोरवल्यांच्या शिमगा उत्सवात भरलाय अगरबत्तीचा पुडा आणि संतोषरावांचा सौभाग्याचा भरलाय चुडा भरलाय.
तसेच निपुण मत्ते 100 रुपये, मावशी नाव घ्यायचंय.
शंकराच्या पिंडीला बेल घालते वाकून आणि निपुण नावाचे नाव घेते तुमचा सर्वांचा मान.
तसेच मावशी भाविका मत्ते 500 रुपये बक्षीस आले, मावशी नाव घ्यायचंय.
घरात नाही मिरची मसाला, घरात नाही मिरची मसाला आणि भाविका म्हणते नवरा पाहिजे मला नोकरीवाला.
तसेच मावशी अनंत भिकाजी मत्ते त्यांनी सुद्धा आपल्याला नाव घेण्यासाठी सांगितले, नाव घ्यायचंय अनंत भिकाजी मत्ते.
वड्यात वडा बटाटे वडा, अनंतरावांनी मारला खडा म्हणून आमचा दोघांचा जमला जोडा.
तसेच रामचंद्र गोविंद वेलोंडे खालच्यावाडी यांच्याकडे 200 रुपये आले, मावशी आपण नाव घ्यायचंय.
चंडिकाई मानाई खोरवले यांचे मंदिर बांधायला कारागीर होते कुशल, कारागीर होते कुशल, त्यांचा मान राखून मी तन्नटी होते कजल. चंडिकाई मानाई खोरवल्यांचे मंदिर बांधायला कारागीर होते पेशल
रामचंद्र वेलोंडे,
रामचंद्र आणि रामचंद्र रावांचे नाव घेते त्यांच्यासाठी पेशल.
धन्यवाद.